एक तास झाला फोन केलेला.
एक तास जास्त, 8:45ला. तुला 8:45चा विषय आहे.
टेन्शन केलं नाही.
8:45चा विषय आहे, बरोबर 8:45ला. मी गेलो तिकडे.
त्यांचे तिकडे जात होतं ना, तर त्यांनी तिकडे देवरुखात फोन केला, फोन कर.
पाठीमागे.
नाही, मी त्याला गेला आता कुठं करणार? संगमेश्वरात फायर ब्रिगेड नाही, देवरुख, देवरुखला आहे.
रत्नागिरी बघायचं लवकर येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
देवरुखवाला पण आता
चिपळूणचा पण येऊ शकत नाही.
अरे चुकेल ते.
जिल्हाध्यक्ष असतील विक्रांत चव्हाण, ते देखील या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
जनतेच्या हक्काची, एसटी जनतेच्या हक्काची.
व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, ते देखील या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
कोण म्हणतं देणार नाही? परिवहन मंत्री ठाण्याचा, परिवहन मंत्री ठाण्याचे, परिवहन मंत्री ठाण्याचा, परिवहन मंत्री ठाण्याचा, परिवहन मंत्री ठाण्याचा, परिवहन मंत्री ठाण्याचा. अरे परिचय मित्र ठाण्याचे, अरे आमच्या मित्र ठाण्याचे. अरे कोण म्हणतं देणार नाही? गाडी आणा, गाडी आणा, चला.
ठाणे काँग्रेस.
अरे उधर जाओ उधर.
ए
तुमचीच वाट पाहतो साहेबांना.
हात, ए हात खाली घे भाऊ, भाऊ हात खाली घे. Check cash, check cash.
अरे तुम मत ले, वो किधर है कमलेश? ले गाडी.
ए बाजू बाजू, ए ए काळा कोण?
अहो पण मी तुम्हाला बोललो मागे व्हा, पण तुम्हाला ओळखलं नाही. नाही आमचे सगळे गोपनीयवाले उगीच आहे.
थोडा बाहेर निघाल ना, थोडा बाहेर निघाल ना. ए उम्या, उम्या तिकडे जा. बाजूला सरक मागे, उठा सरक मागे, उठा सरक लवकर. ए ए बाजूला, ए ए बाजूला, ए बाजूला, ए मराठीमध्ये, ए मराठीमध्ये. ए अरे ए उम्या, तो दिसत नाही दादा. ए अरे ए गवत काँग्रेस.
ठाणे काँग्रेसचा.
ए, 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 बाजूला ए, मागे ए, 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 मागे ए, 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 मागे ए, हा. अरे दीपकजी वा. ए ए राहुल, फावडा तुझ्याकडे आहे माहिती आहे.
मित्राचं करायचं काय? प्रतापरावांचं करायचं काय? प्रतापरावांचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
ए, मागे घे मोबाईल.
या सरकारचं करायचं काय?
ए, मागे या, या मागे, या मागे, या मागे, या मागे, या मागे या. अरे करायचं काय? मागे या, मागे या.
आंदोलन जे आहे ते आमच्या मित्राचं करायचं काय? प्रतापरावांचं करायचं काय? आमच्या मित्राचं करायचं काय? आमच्या मित्राचं करायचं काय? कोण म्हणतं देणार नाही? हात वर करा. कोण म्हणतं देणार नाही? एसटी डेपोच्या बांधकामाचं खाजगीकरण बंद रद्द झालंच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? सरनाईक साहेबांचं करायचं काय? आमच्या मित्राचं करायचं काय? आमच्या मित्राचं करायचं काय?
जागा विकायला काढलेली आहे. या बस डेपोची दुरवस्था झालेली आहे. रस्ता व्यवस्थित नाही, शौचालय व्यवस्थित नाही, पाणी सगळीकडे गळतंय, एसट्या गळतायत आणि त्यातूनच हा डाव माझे मित्र सरनाईक साहेब यांनी आखलेला आहे. 40 डेपोंचं काहीतरी खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट सुरू केलेली आहे. कुणीकडून पैसा गोळा करायचा आणि टेंडर हे करायची, टेंडरबाजी करायची. ओळा माजिवड्यामध्ये सुद्धा तेच चालू आहे त्यांच्या भागात. तर माझी त्यांना विनंती आहे, अशा प्रकारे जनतेची मालमत्ता विकायला काढू नका आणि त्याच्या जनतेच्या मालमत्तेवरती पैसे गोळा करू नका. आपली हिंमत, तुमची भरपूर बॅलन्स शीट आहे 333 कोटीची, आपली बॅलन्स शीट आणखीन 3333 कोटीची व्हावी. आपण उद्योग व्यावसायिक आहात, इथे लोकांच्या मालमत्तांवरती डोळा ठेवू नका. लोकांच्या ज्या सार्वजनिक मालमत्ता आहेत त्या जपायचा प्रयत्न करा आणि त्याची डागडुजी करण्याचा प्रयत्न करा.
साहेब, या ठिकाणी आपण पाहिलं तर काँग्रेस विविध मुद्द्यांवरती आक्रमक होताना दिसते आहे. आता एसटीचा मुद्दा आहे. काही दिवसापूर्वीच प्रताप सरनाईक यांनी एक पत्रकार परिषद काढली होती की एसटी आता सध्या फायद्यामध्ये होते, कारण का डिझेलचे पैसे एसटीचे वाचणार आहे. एसटीला डिझेल देणाऱ्या कंपन्यांनी डिझेलचे रेट कमी केले आहेत.
अहो, हे सगळं बोलबच्चन आहे, फारस आहे. एसटी बिस्टी हे डिझेल बिझेलमध्ये पैसे गोळा करणं म्हणजे इथे लक्ष द्या म्हणा. हे जर व्यवस्थित रस्ते बिस्ते केले, रस्ते जर Maharashtra तले नीट केले तर एसटीचं इंधन आपोआप वाचेल. एसटी जी 10 तासात जाते ती 5 तासात जाईल.
कुठेतरी एसटी फायद्यामध्ये आहे असं सरकारकडून सांगितलं जातं.
अहो, एसटी हा फायद्याचा विषय नाही आहे. एसटी, इलेक्ट्रिसिटी, शाळा, शैक्षणिक किंवा आरोग्य हे फायद्याचे विषय नाही आहेत. ही सोशल सेक्युरिटी आहे. त्यांना हेच मुळात करत नाही. हे आपलं दायित्व आहे, हे आपलं कर्तव्य आहे. ही इच्छिक हे नाही आहे, हे कर्तव्य आहे आपलं. या कर्तव्यातून जो पैसा गोळा होतो महसूल देशातून, Maharashtra तून किंवा जगातून, तो ह्या असे जे नागरी सुविधा त्या पुरवण्यासाठी केला जातो हे ते विसरले.
एसटीच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी आजच्या या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही पहिल्यापासून सांगतोय की या लोकांनी हा देश विकायला काढलेला आहे. जसं की अदानीला पोर्ट असेल, एअरपोर्ट असेल आणि आता हे राज्य पातळीवर अगदी एका शहरा शहरापर्यंत आलेले आहेत. शहरातले डेपो खाजगीकरण करण्याचा घाट यांनी या ठिकाणी घातलेला आहे. खरं तर नेहमी सांगितलं जातं की एसटी ही तोट्यामध्ये आहे, परंतु एसटी ही तोट्यामध्ये अजिबात नाही आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात, परंतु योजनांच्या माध्यमातून जो पैशाचा भरणा एसटीकडे करायचा आहे तो एसटीचा भरणा त्या ठिकाणी केला जात नाही. मग तुम्ही बघितलं असेल की कामगारांचे पैसे असतील, त्या ठिकाणी PFचे पैसे असतील, एसटीची दुरावस्था असेल, एसटी डेपोंची झालेली दुरावस्था असेल, अशी दुरावस्था आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जर एसटीचं देणं शून्य केलं तर एसटीला सोन्याची चाकं बसतील अशा पद्धतीने एसटी ही सदन आहे, परंतु एसटी ही जी लाल परी आहे ही सातत्याने त्या ठिकाणी तोट्यात दाखवली जाते. आणि जसं की अदानीला या गोष्टी आंदोलन दिलेल्या आहेत तशा पद्धतीने जे कायदे आहेत त्या व्यावसायिकांसाठी केले जातात. पहिलं तर हे देत असताना कुठेतरी 30 वर्षाचा करार होता, त्यांनी नापसंती दाखवल्यानंतर तो 60 वर्षाचा करण्यात आला, 60 वर्षानंतर तो 99 वर्षाचा करण्यात आला. त्यामुळे हे पूर्णपणे खाजगीकरण करण्याचा आणि उद्योजकांचा आणि व्यापाऱ्यांच्या तोंडामध्ये घालण्याचा घाट या प्रशासनाने घातलेला आहे. इथे या डेपोमध्ये अनेक प्रकारचा त्रास इथल्या लोकांना, इथलं छत गळत आहे, इथलं ऑफिस गळत आहे, या डेपोमध्ये विविध ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि नागरिकांना होणारा त्रास पाहता या ठिकाणी आम्ही या खाजगीकरणाचा विरोध करण्यासाठी आणि या ठिकाणी पडलेले खड्डे बुजवण्यासाठी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेलं आहे.